आपण पाहताय प्रहार TV, सत्यमेव व्रतम.
मुंबईचा महापौर कोण होणार यावरून सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि सहकारी पक्ष असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये रस्सीखेच सुरू असतानाच आता महापौर पदाचा निर्णय थेट दिल्लीत घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील घडामोडींना वेग आला असून मुंबईच्या महापौर पदाचा निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे. आज महाराष्ट्रातील शिवसेनेचे प्रमुख नेते दुपारनंतर दिल्लीमध्ये जाणार आहेत. संध्याकाळी दिल्लीतील महाराष्ट्र सदन इथं शिवसेनेचे सरचिटणीस राहुल शेवाळे आणि भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्यात बैठक होणार आहे. मुंबईतील महापौर पद, स्थायी समिती अध्यक्ष आणि इतर समित्यांबाबतही प्राथमिक चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. पालिकेमध्ये सन्मानपूर्वक पदे मिळावी अशी भाजप आणि shivsena दोन्हीही पक्षांची भूमिका आहे. शिवसेनेच्या हॉटेल politics वर भाजपानं नाराजी व्यक्त केली. shivsena पक्षाचे सरचिटणीस राहुल शेवाळे हे अचानक दिल्लीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. तडकाफडकी शेवाळे दिल्लीत जाणार असल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. भाजप नेते दिल्लीत अजून शेवाळे यांची भेट घेण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. मुंबई महानगरपालिकाबाबत महत्त्वाच्या घडामोडी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दुपारी 11 वाजता राहुल शेवाळे दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे मुंबईत भाजपचं नुकसान झाल्याचं मुंबईतील भाजपा नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे भूमिका मांडताना म्हटलंय. शिंदेंनी अधिक जागा लढूनही महायुतीला काठावरचं बहुमत मिळालं. एकनाथ शिंदे यांची मुंबईतील कामगिरी निराशाजनक असल्याचं राज्यातील भाजपा नेत्यांनी दिल्लीत कळवलंय. भाजप जास्त जागा लढली असती तर भाजपनं 100हून जास्त जागा जिंकल्या असता, असंही आपली भूमिका मांडताना सांगितलंय. केंद्रीय नेतृत्वाकडे भाजपच्या राज्यातील नेत्यांनी भूमिका मांडली आहे. शिंदेंनी 90 जागा लढून केवळ 29 जागा जिंकल्यानं महायुतीचा स्ट्राईक रेटवर परिणाम झाल्याचंही भाजपच्या नेत्यांनी केंद्रीय नेत्यांना कळवलं आहे. शिंदेंचे नगरसेवक कोकण भवनात जाणार नाहीत. नगरविकास विभागाकडून काल सायंकाळी राजपत्र अधिसूचना जारी करण्यात आली असून नगरसेवकांच्या नोंदणीसाठी आज shivsena नगरसेवक कोकण भवनला जाणार नसल्याची सूत्रांची माहिती आहे. एकनाथ शिंदे गटानं आपल्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांची सर्व महत्त्वाची मूळ कागदपत्र स्वतःकडेच ठेवली आहेत. तसेच ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये मुक्कामाला असलेल्या नगरसेवकांना आज सकाळी 10 वाजेपर्यंत हॉटेलमधून चेकआउट करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पक्षातील पुढील रणनीतीबाबत अंतर्गत चर्चा सुरू आहे. शिवसेनेकडून बदलण्यात आलेल्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. दिल्लीत होणाऱ्या आजच्या बैठकीवर आता सर्वांचं लक्ष लागून राहिले. शिवसेनेच्या हॉटेल politics वर भाजपानं नाराजी व्यक्त केली आहे. शिंदेंनी मुंबईतील नगरसेवक ताज हॉटेलमध्ये ठेवल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा असताना नगरसेवकांना हॉटेलात ठेवल्यानं वेगळा संदेश जातो असं भाजपच्या नेत्यांनी खाजगीत भूमिका मांडताना म्हटलं आहे.